नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर दीपावलीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजपासून पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज हा, यामध्ये तीन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा बदल होणार आहे. तर आज आज पाहू कोणत्या भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. काल आपण जे दिलेले भाग ठिकाण होते, भाग होता, त्या भागामध्ये पाऊस पडलेला आहे. आणि एकंदर जर पाहिलं तर मागचा जर पाहिलं आपण तर ज्या भागामध्ये आपण पाऊस सांगितला त्या भागामध्ये पाऊस पडलेला आहे. आणि त्यामुळे आपण एकंदर अंदाज जे आहे अंदाज हा थोडा दीर्घावधीचा अंदाज देण्यापेक्षा एक दोन दिवसाचा पण अंदाज तितका देणं महत्त्वाचं आहे, कारण ज्या त्याच्यामध्ये ॲक्युरसी जास्त असते. त्यामध्ये आपण ठराविक भागामध्ये ज्या भागामध्ये पाऊस सांगितलेला असतो त्या भागामध्ये पाऊस जवळपास नव्वद टक्के पडण्याची शक्यता असते. ज्या एकूण जर भाग आपण समजा दहा भागामध्ये सांगितला आहे, उदाहरणार्थ दहा जिल्ह्यामध्ये सांगितलं तर एखाद्या जिल्ह्यामध्ये थोडाफार हुटकू शकतो, पण त्यामध्ये दहापैकी नऊ जिल्ह्यामध्ये तो पाऊस पडू शकतो. आणि त्यामुळे एक किंवा दोन ते तीन दिवसाचा अंदाज सुद्धा महत्त्वाचा आहे. आपण आता त्याच्यामुळे दोन ते तीन दिवस म्हणजे तीन दिवसाचा अंदाज घेणार आहोत. ह्याच्या माग अगोदर आपण जवळपास आठ दिवसाचे, पंधरा दिवसाचे असे अंदाज दिलेले आहेत या चार पाच दिवसामध्ये. तर हे पूर्वकल्पना म्हणून दिलेली होती तुम्हाला शेतकरी मित्रांनो. आता ही अंदाज आज तर आज पावसाची शक्यता त्यामध्ये आज नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये भोकरदन, मुखेड या भागामध्ये आणि त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, नांदेड या भागामध्ये आज बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. ढगाळ वातावरण सुरू ढगाळ वातावरण राहील, पण पावसाचं एकंदर स्वरूप जे असेल सर्व दूर नसेल. आणि इकडे जर पाहिलं तर ह्या भागामध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, खुलताबाद आणि इकडे नाशिक, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, कळवण ह्या भागामध्ये देखील आज पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये लोहा, उमरगा, तुळजापूर या भागामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता आहे. आणि इकडे हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या आणि जोरदार पावसाचं बघा, जोरदार तुम्ही कमेंटमध्ये विचारता हलका ते मध्यम पडत, मी प्रत्येक वेळेस जे पावसाचं स्वरूप असतं ते सांगत असतो. त्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता, त्यामध्ये कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली या जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा सुद्धा आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे उद्या सकाळपर्यंत हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि एकंदरीत पाहिलं तर मधला भाग जो आहे त्यामध्ये बीड या भागामध्ये ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर एकंदर आणि विदर्भामध्ये विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये ढगाळ वातावरण, थोड्याफार प्रमाणामध्ये शिंतोडे पडण्यासारख्या हलक्या पावसाची पण शक्यता आहे आज. तर आता उद्या उद्या वातावरण अजून उद्या एकवीस तारीख, तर उद्या एकवीस तारखेला अजून वातावरण थोड्याफार प्रमाणामध्ये वाढणार आहे. त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्राकडून दक्षिण महाराष्ट्राकडून म्हणजेच ह्या भागाकडून थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाचं वातावरण वाढणार. त्यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर आणि इकडे विदर्भ विदर्भामध्ये चंद्रपूर, गो गडचिरोली ह्या भागामध्ये पावसाचं वातावरण वाढणार आहे. तर त्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या बऱ्याच भागामध्ये या पावसाची शक्यता आहे उद्या. आणि बीड जिल्ह्यामध्ये देखील उद्या बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आज बीड जिल्ह्यामध्ये तशी पावसाची शक्यता नाही आहे, पण उद्या मात्र बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये बीड, आष्टी, पाटोदा तालुका, पाट पाटोदा, धारूर, केज या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी उद्या बीड जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा देखील उद्या बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, पण हलक्या ते मध्यम स्वरूपाचाच पाऊस असणार आहे. आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील उद्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये देखील पाऊस, पण पाऊस हा सर्वदूर नसेल, हल सर्वदूर नसेल, ढगाळ वातावरण मात्र फुल या भागामध्ये पूर्णतः फुल ढगाळ वातावरण तुम्हाला दिसून येईल उद्या. हा भाग विदर्भासहित विदर्भ या भागामध्ये फुल ढगाळ वातावरण दिसून येईल. आता मोठ्या क्षेत्रावर मात्र पाऊस असा जोरदार स्वरूपाचा पाऊस फक्त त्यामध्ये कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सातारा या भागामध्येच मात्र जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे उद्या, त्यामध्ये गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये. तर आता तेवीस तारखे बावीस तारखेचा अंदाज असेल तर बावीस तारखेला वातावरण अजून थोड्याफार प्रमाणामध्ये वाढणार आहे. तर बावीस तारखेला अजून त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि एकच जर पाहिलं तर बावीस तारखेला या भाग मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची पण शक्यता आहे बावीस तारखेला. आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, पण एकंदर पूर्व भागामध्ये नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मात्र जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता आहे बावीस तारखेला. बीड जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे बावीस तारखेला. बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड या भागामध्ये हलक्या ते मध्यम ते एका दोन ठिकाणी चांगल्या, काही ठिकाणी जोरदार पावसाची पण शक्यता आहे. वादळी स्वरूपामध्ये पाऊस पडू शकतो काही भागामध्ये. तर ह्या पुणे भागामध्ये पुणे विभागामध्ये सुद्धा फुल ढगाळ वातावरण राहील त्यामध्ये. आणि इकडचा पुणेकडचा दक्षिणेकडचा भाग आहे त्या भागामध्ये मात्र काही ठिकाणी जोरदार सुद्धा पाऊस पडू शकतो, पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा देखील चांगला, पण इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये मात्र कमी क्षेत्रावर पाऊस कमी क्षेत्रावर पाऊस राहील. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाण म्हणजे कमी क्षेत्रावरच पाऊस राहणार आहे, जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही आहे. तर अकोला, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये देखील ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. हा झाला आपल्या तीन दिवसाचा हवामान अंदाज. तर आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.